ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
कृष्णा नदीची पाणी पातळी जैसे थे, कोयनेचा विसर्ग वाढला तर अलमट्टीचा घटल्याची धास्ती. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रिमझिम पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णा माईला पूर आला आहे. आमणापूर येथे गेले 24 तासात कृष्णा नदीची पाणी पातळी 29 फुटांवर स्थिर आहे, तर भिलवडी पुलावर वाहतूक सुरळीत सुरू आहे. आमणापूर अंकलखोप पूल तिसऱ्या दिवशीही पाण्याखाली आहे. गेले 10 दिवसापासून जिल्हा प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद आहे. बुर्लीवतात बुधवारी सायंकाळी पाणी आल्याने पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या 9 तासात 42.1 फुटांवर स्थिरावली आहे. गेले 12 दिवसापासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 9 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 36 मिलीमीटर, नवजा 21 मिलीमीटर, महाबळेश्वर 35 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 86.78 TMC म्हणजेच 82.45 टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 52,074 क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून शुक्रवारी सकाळी 9 पासून 10,000 क्युसेकने वाढवून 50,000 क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 52,100 क्युसेक्स सुरू आहे. हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात शनिवारी रविवारी रेड अलर्ट दिल्याने विसर्ग वाढवण्यात आला. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास 64,000 क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदीपात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात 3,41,000 क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने पाण्याचा विसर्ग 3 लाख क्युसेक्स ठेवला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.